मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातही विविध ठिकाणी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अहमदनगर शहरामध्ये मराठा बांधवांनी मोर्चा काढत व्यापाऱ्यांना बंद करण्याचं आवाहन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील मुख्य बाजारपेठेसह विविध भागामध्ये जाऊन कार्यकर्त्यांनी उघड्या असलेल्या दुकानदारांना गुलाब पुष्प देत दुकाने बंद करण्याचं आवाहन केलं. यावेळी सरकारचा निषेध करत यापुढे आंदोलनाचा इशारा देताना सकल मराठा समाजाच्या समन्वयकांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले आहेत.
त्याला एकच आवाहन केलं, हा मराठा समाज सगळ्या समाजाला घेऊन महाराष्ट्रात चाललेला आहे आणि इथून पुढेही चालणार आहे. जनतेला पाटलांची पाचवा दिवस आहे, आज पाटलांची अवस्था एकदम बिकट झालेली आहे. सकाळी नाकातून रक्त येत होतं, पण हे प्रत्येक रक्ताचा हिशोब आहे ना थेंबा थेंबाचा, ही मराठा समाज आणि महाराष्ट्रातील जनता शंभर टक्के सरकारचे घेणार आहे. तातडीने अधिवेशन बनवून अध्यादेशाचा कायदा पारित करावा ही आम्ही सगळ्यांच्या वतीने आवाहन करतो सरकारला. आता पाटलांनी सांगितलंय शांततेत करा, गुलाबाचे फुलं देऊन आम्ही लोकांना विनंती केली, पण याच्या पुढे जर पाटलांच्या केसाला धक्का लागला तर हा समाज शांत राहणार नाही, उद्रेक शंभर टक्के होणार.
जे सरकारने मराठ्यांना आणि जरांगे पाटलांना फसवलंय आणि पुन्हा एकदा जरांगे पाटलांना उपोषणात ढकललं, उपोषणात ढकललं म्हणजे याचा अर्थ त्यांचा मृत्यूच हे सरकार पाहते. कारण नाशिकमध्ये सुद्धा त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला, त्या दिवशी गावात सुद्धा त्यांच्यावर याच पद्धतीने गुंड सोडण्यात आले. फक्त या सरकारला कसल्याही परिस्थितीत मराठा आंदोलन संपवायचंय आणि पाटलांचा बळी घ्यायचा आहे. सगळ्यात महत्वाचं हे का पाटील आमच्यासाठी श्रद्धास्थान आहेत आणि पाटलांच्या जीवाला जर काही झालं तर आम्ही सुद्धा सगळेचे सगळे सामूहिक आत्महत्या करू, पण आत्महत्या करताना प्रत्येक जण एक एक आमदार तर नक्कीच मारू यावेळेस. या पुढची आमची भूमिका एकच आहे का मनोज जरांगे पाटील हे फक्त समाजासाठी वाटले वाचले पाहिजेत आणि त्यांच्यासाठीच आम्ही यापुढे जगणार आहोत, एवढंच सांगतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.